हे मित्रांनो नमस्कार, mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जवळपास बऱ्याच वनवृत्तामध्ये डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि शारीरिक मोजमाप चाचणीची जी प्रक्रिया आहे ती आता जवळपास बऱ्याच वनवृत्तामध्ये चालू होऊन संपत पण आली आहे. आधीचे जे पत्रक होते किंवा जे आधीचे टाइम टेबल किंवा वेळापत्रक होते त्याच्यामध्ये जवळपास फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत ही प्रोसेस तुमची चालणार होती. परंतु आता वन विभागाकडूनच प्रत्येक वनवृत्ताला ह्या सूचना देण्यात आल्या आहेत की तुम्ही तुमच्या ह्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि जे शारीरिक मोजमाप चाचणीच्या ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेस तुम्ही 15 फेब्रुवारीच्या आतमध्येच पूर्ण करायच्या आहेत. अशा प्रत्येक वनवृत्ताला वन विभागाकडूनच सूचना देण्यात आल्या आहेत. ही सगळी प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण करून मुलांची 3 किलोमीटर रनिंग व 5 किलोमीटर रनिंगच्या प्रोसेसही लवकर सुरू करा अशा पण सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. आता तुमच्यापैकी बरेच जण मला मॅडम नागपूरचे किंवा ठाण्याचे ग्राउंड कधी चालू होणार आहे अशा प्रकारचे प्रश्न विचारत होते. तर मित्रांनो, 15 फेब्रुवारीनंतर लगेच ही 3 किलोमीटर रनिंग जी मुलींची आणि 5 किलोमीटर रनिंग जी मुलांची आहे ती लगेच चालू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता जास्त दिवस वाट बघावी लागणार नाहीये. तापमान वाढायच्या अगोदरच 3 किलोमीटर व 5 किलोमीटर रनिंग ग्राउंडच्या टेस्ट आहेत त्या ग्राउंडच्या टेस्ट पूर्ण करायच्या असं वन विभागाकडून ठरवण्यात आलं आहे. 3 किलोमीटर रनिंग आणि 5 किलोमीटर रनिंग संपल्यानंतर पण तुमची जी मुलींची 16 किलोमीटरची आणि जी मुलांची 25 किलोमीटरची वॉकिंग टेस्ट असते ती वॉकिंग टेस्ट पण बाकी आहे. त्याच्यामुळे तापमान वाढायच्या आत किंवा हे तापमान जास्त तापायच्या आतमध्ये ह्या सगळ्या ग्राउंडच्या प्रोसेस पूर्ण करा अशा प्रकारच्या सक्त सूचना वन विभागाकडून ह्या प्रत्येक वनवृत्ताला देण्यात आल्या आहेत. त्याच्यामुळेच तुमचे हे जे ग्राउंड आहे ती ग्राउंड 15 फेब्रुवारी नंतर लगेच चालू होणार आहेत. त्याच्यामुळे आता तुमच्याकडे जास्त दिवस उरलेले नाही आहेत मित्रांनो. आता ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाले आहे त्यांनी त्यांनी त्यांच्या रनिंगकडे लक्ष द्यायचं आहे, कारण आतापर्यंत हिवाळ्याचे दिवस होते मित्रांनो, त्याच्यामुळे तुमची जी प्रॅक्टिस करत होता धावण्याची त्या प्रॅक्टिसला तुम्हाला काही इतका त्रास होत नव्हता. परंतु आता जे वन विभागामध्ये रनिंग वगैरे होणार आहे म्हणजे तुमची जी भरतीची रनिंग होणार आहे ती भरतीची रनिंग पूर्ण प्रोसेस वगैरे होऊन जरी तुम्हाला त्यांनी 6 वाजता किंवा 7 वाजता ग्राउंडवर बोलवलं असलं तरीसुद्धा सगळी प्रोसेस पार पाडून तुम्हाला रनिंग करायसाठी त्या ठिकाणी 10 वाजत आहेत, कुठे 11 वाजत आहेत, तर शेवटच्या बॅचेसच्या मुलांना तरी 12-12 1 सुद्धा वाजत आहे रनिंगसाठी. मला माहिती आहे की आपण हे वनरक्षक भरतीसाठी खूप मेहनत करत आहात आणि आतापर्यंत मेहनत करत आला आहात. परंतु मित्रांनो, इतके दिवस आपण फक्त रनिंगची प्रॅक्टिस करत होतो, परंतु आता आपल्याला प्रत्यक्षात भरतीसाठी ग्राउंड द्यायचा आहे. त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस करणं आणि प्रत्यक्षात जाऊन भरतीसाठी ग्राउंड देणं ह्या खूप अलग अलग गोष्टी आहेत. कारण जेव्हा आपण रनिंगची प्रॅक्टिस करत होतो तेव्हा आपण आपल्या मनासारखं, जर आपल्याला दम लागला, जर आपण थकलो तर आपण त्या ठिकाणी 5 मिनिट 10 मिनिटाचा ब्रेक घेत होतो, किंवा जर बाहेर आपल्याला जास्त ऊन वाटलं तर आपण सावली बघून प्रॅक्टिस करत होतो, तर बाहेर कधी थंडी वाटली तर आपण थोडंसं कोवळं ऊन पडल्यावर आपण रनिंगसाठी जात होतो, तर त्या ठिकाणी आपल्या मर्जीसारखं चालत होतं. परंतु आता भरतीचं ग्राउंड देण्यासाठी जातो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी 7 वाजण्याचा टाईम दिला जातो, परंतु बाकी सगळ्या प्रोसेस होता होता आपला कधी सेकंड बॅचमध्ये नंबर लागतो तर कधी आपला थर्ड बॅचमध्ये नंबर लागतो.
जोपर्यंत आपला नंबर लागत नाही, जोपर्यंत आपला वेळ येत नाही तोपर्यंत 10:30ही वाजतात, 11ही वाजतात, कधी कधी शेवटच्या बॅचच्या मुलांसाठी 12:30 आणि 1चा सुद्धा टाईम होऊन जातो. तर अशा वेळेस तर वातावरण आहे, हा जो वेळ आहे, हा सगळ्या गोष्टी भरतीच्या ठिकाणी आपल्या मनासारख्या होत नाहीत. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत का बरं आहे, कारण अशा गोष्टी प्रत्यक्षात घडत आहेत. ज्या ठिकाणी अमरावतीचं ग्राउंड झालं, आता जिथे नाशिकचं सुद्धा रनिंगचं ग्राउंड चालू आहे ठिकाणी असे बरेच सारे मुलं म्हणतात की मला प्रॅक्टिस करत होतो तेव्हा मी 80पैकी 80 मार्क्स रनिंगमध्ये घेत होतो, किंवा मी मुली म्हणतात की मी 12 मिनिटामध्येच येत होते, मुलं म्हणतात की मी 17 मिनिटाच्या अगोदरच रनिंगला येत होतो. आता जेव्हा मी ग्राउंडवर उतरत आहे आणि भरतीसाठी म्हणून ग्राउंड द्यायला जातो तर त्यावेळेस मला 60च मार्क्स पडले, तर मुली म्हणतात की मला 50च मार्क्स पडले. तर ही गोष्ट कशासाठी होते त्यांना जर विचारलं तर जर पूर्व दिशेला जर रनिंगचा ट्रॅक असेल तर सुमारे 10 वाजण्याच्या 10:30 वाजण्याच्या टाईममध्ये मुलांच्या डोळ्याच्या समोरच एकदम सूर्य असा गरम होऊन त्यांच्या डोळ्यावरच ऊन पडत आहे. काही काही वेळा सूर्य कानाच्या मागे येत आहे, त्याच्यामुळे गरम असं ऊन तापत आहे आणि त्याच्यामुळेच मुलांना सावली सावलीमध्ये प्रॅक्टिस करण्याची सवय आहे. आणि हे असं जागेवर ऊन पडलं म्हणजे त्यांच्या एक तर पोटामध्ये सकाळीच काही नसतं आणि हे वनरक्षक भरतीच्या ग्राउंडसाठी भीती भीतीनं थरथरायला होतं. आणि अशा उन्हामध्ये जेव्हा ते ग्राउंडवर उतरत आहेत त्यावेळेस आउट ऑफ ग्राउंड घेणारे मुलंसुद्धा 60चं ग्राउंड घेत आहेत, 50चं ग्राउंड घेत आहेत. त्यांनी असं नाही म्हणत की सगळ्यांच्याच बाबतीत असं घडतं, काही काही स्ट्रॉंग मुलं आहेत ज्यांना हे वातावरण वगैरे सूट होतं आणि ते उन्हामध्ये सुद्धा हे 3 किलोमीटरचं रनिंग किंवा 5 किलोमीटरचं रनिंग अगदी चांगल्यारीत्या पूर्ण करू शकत आहेत. परंतु काही असे सुद्धा मुलं आहेत ज्यांनी उन्हामध्ये बिलकुल प्रॅक्टिसच केली नाही आहे, तर अशा मुलांचं ह्या ठिकाणी रनिंगमध्ये नुकसान होत आहे. काही काही मुलं तर पार दम लागल्यामुळे, थकल्यामुळे, धाप लागल्यामुळे ते आपलं ग्राउंडच गिवअप करून देत आहेत. त्याच्यामुळे तुमच्यासोबत ही गोष्ट होऊ नये यासाठीच मी तुम्हाला आधी सांगत आहे मित्रांनो कळकळीनं की इतके दिवस जरी तुम्ही पहाटेला ग्राउंड करत होते, तुम्ही सायंकाळीसुद्धा रनिंगचे प्रॅक्टिस करत होते, तर आता ज्या ज्या मुलांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालं आहे, ज्यांचा ज्यांचा BMI बसला आहे, तर अशा अशा मुलांनी, तुम्हाला तर माहीत आहे की तुम्हाला ग्राउंडसाठी त्यांनी पात्र केलंच आहे, तर अशा अशा मुलांनी आपलं जे सकाळचं ग्राउंड होतं किंवा जी तुमची सायंकाळची ते तुमची सकाळची किंवा सायंकाळची प्रॅक्टिस सोडून तुम्ही आता 10 वाजण्याच्या सुमारास, 11 वाजण्याच्या सुमारास किंवा 1 वाजेच्या ह्या दरम्यानचा जो कालावधी आहे ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस करून बघा. कारण तुम्हाला आता 10-15 दिवसा अगोदर जर ह्या वेळेमध्ये रनिंग करण्याची जर तुम्हाला सवय लागेल तर त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा ग्राउंडवर उतराल त्यावेळेस तुम्हाला ते जास्त त्रासदायक होणार नाही. म्हणजे तुम्हाला याचा पहिलेच अनुभव राहील किंवा तुम्हाला याची पहिलेच सवय राहील, त्यामुळे हे तुमच्यासाठी सोपं जाईल मित्रांनो. म्हणून मग सर्वांना माहीतच आहे, कारण तुमचे बऱ्याच जणांचे मित्र मैत्रिणी ज्यांचा कोणाचे अमरावतीला फॉर्म होते, आता कोणाचे नाशिकला फॉर्म होते, ज्या मुलांचं नाशिकचं अमरावतीचं ग्राउंड झालं, तर असे मुलं तुम्हाला त्यांचे अनुभव सांगतच असतील की प्रॅक्टिस करण्यामध्ये आणि त्या ठिकाणी ग्राउंडवर उतरून भरती देण्यामध्ये किती फरक पडत आहे. एकदम आउट ऑफ मार्क्स घेणारे मुलंसुद्धा ग्राउंडवर भरतीच्या ठिकाणी 60-60 मार्क्स घेत आहेत, कारण हे त्यांची जी थर्ड बॅच लागत आहे, कोणाची सेकंड बॅच लागत आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जास्त ऊन वाटत आहे किंवा हे वाट बघू बघू त्यांना एकदम थकल्यासारखं होत आहे आणि त्याच्यामुळेच टाईमवर त्यांचं ग्राउंड असं होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता जे पण बाकी राहिलेले आहेत, हे जे ठाणे वनवृत्त आहे, जे नागपूर वनवृत्त आहे, ह्या ठिकाणच्या रनिंग ज्या बाकी आहेत आणि मुलांचं जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन चालू आहे, मुलांसाठी माझं हे सांगणं आहे की मित्रांनो, तुमच्या ग्राउंडवर ह्या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट पडायला नको. त्याच्यामुळे तुम्ही हा जो 10 ते 1च्या दरम्यानचा टायमिंग आहे, ह्या टायमिंगमध्ये सध्या तुम्ही प्रॅक्टिस करणं चालू ठेवा. कारण हे तुम्ही जेव्हा रनिंगसाठी उतराल त्यावेळेस तुम्ही म्हणाल की मॅडम खरंच तुम्ही आम्हाला सांगितले ते तुम्ही बरं केले, कारण आमचं ग्राउंड ह्याच टाईमच्या दरम्यान झालं आणि आम्हाला इतके दिवस पहाटे आणि सायंकाळी रनिंग करण्याची सवय होती, तर आम्ही आता ह्या उन्हाच्या टाईममध्ये आम्ही रनिंग करूच शकलो नसतो, आम्ही खूप थकून जाऊ शकलो असतो. बरं केलं तुम्ही आम्हाला सांगाल, तुम्ही त्या ठिकाणी माझी आठवण काढाल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही आता जे पण ज्यांचं पण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालं आहे किंवा ज्यांची रनिंग बाकी आहे त्या मुलांनी हा टाईम लक्षात ठेवून तुम्ही ह्या टाईमला प्रॅक्टिस करायची आहे. कारण आता बरेच सारे मुलं टेलिग्रामवर चर्चा करतात ना, ज्या अमरावतीचं नाशिकचं ग्राउंड झालं आहे ते स्वतःच मुलं त्यांचे अनुभव सांगत आहेत की मॅडम माझं रनिंग 11 वाजता चालू झालं, जो सूर्य होता तो बिलकुल माझ्या डोळ्याच्या समोरच होता, त्याच्यामुळे माझ्या डोळ्याला अंधारी येत होती, उन्हामुळे माझ्या पोटात मळमळ करत होतं, मला तहान लागली होती. काही काही मुलं म्हणत आहेत की असं गालावर चापट मारण्यासारखं ऊन लागत होतं आम्हाला 11:30-12च्या दरम्यानमध्ये, त्याच्यामुळे हे गरम वातावरण होतं आणि त्याच्यामुळे मला रनिंग होऊ शकली नाही किंवा त्याच्यामुळे मी थकलो, त्याच्यामुळे माझं आउट ऑफ ग्राउंड असूनसुद्धा मला 50 मार्क्स या ठिकाणी मिळाले. अशा सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडू नये यासाठीच मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त हा जो 10 ते 1च्या दरम्यानचा जो टाईम आहे त्या टाईममध्येच तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस करा. कारण मित्रांनो तुम्हाला जर सांगायचं झालं तर तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे की आता हे जे आपलं नागपूरचं ग्राउंड होणार आहे तो नागपूरचा ग्राउंड ज्या ठिकाणी होणार आहे तो एक इंडस्ट्रीयल एरिया आहे आणि ह्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये जिथला जो तुमचा रनिंगचा ट्रॅक आहे तो इतर बाकी क्षेत्रापेक्षा किंवा इतर याच्यापेक्षा निश्चितच तो भाग तिथे त्या ठिकाणी जास्त उष्णता असणार आहे, कारण तो इंडस्ट्रीयल एरिया आहे. हा जो अमरावती होता, हा जो नाशिकचा भाग होता, हा बऱ्यापैकी नागपूरपेक्षा किंवा ठाणेपेक्षा बऱ्यापैकी थंड एरिया आहे, कारण त्या ठिकाणी झाडे झुडपे चांगली आहेत. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी जर मुलांना एवढा त्रास होत आहे, त्यांचं तरी तुमच्या आधीच ग्राउंड झालं, त्यांना तरी ह्या हिवाळ्यामध्येच ग्राउंड झालं, परंतु तुमचं आता ह्या फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला तुमचं ग्राउंड होणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला जास्त उन्हाचा फटकारा बसणार आहे की तुमचं जास्त गरमीमध्ये फिजिकल होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण नागपूरचा ट्रॅक हा इतर ट्रॅकपेक्षा जास्त उष्णतेच्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझा हा जर पॉईंट तुम्ही लक्षात ठेवला की तुम्हाला 10 ते 1च्या दरम्यान तुम्हाला सध्या प्रॅक्टिस ठेवायची आहे, तर तुम्हाला नागपूर आणि ठाण्याचं ग्राउंड तुम्ही जिथे द्यायला जाल त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितच खूप असा फायदा होणार आहे मित्रांनो.
त्याच्यामुळे तुम्ही आजच माझा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही ह्या दरम्यानचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस तुमची चालू ठेवा. तर मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या वनवृत्तांचा जर एकंदरीत आढावा घ्यायचा जर आपण प्रयत्न केला, जे असे बरेच मुलं आहेत मित्रांनो ज्यांनी अमरावतीला सुद्धा ग्राउंड दिलं, जे आता नाशिकला सुद्धा ग्राउंड देत आहेत, तर हे मुलं आपले पेपर्सचे मार्क्स आणि आपले जे आता त्यांना ग्राउंडचे मार्क्स भेटत आहेत ते मार्क्स ते आपलं टोटल स्कोअर जो आहे तो टेलिग्रामवर टाकत आहेत. तर हा सगळा एकंदरीत आढावा जर घेतला तर आपल्या चांगला अभ्यास केला तर आपल्याला एकच लक्षात येत आहे की ह्या वर्षीचा जो स्कोअर आहे, ह्या वर्षीचा तुमचा कटऑफची जी तुमची लिस्ट आहे ती कटऑफची लिस्ट एकदम तर जास्त जर हाय पण लागणार नाही आहे आणि जास्त लो पण लागणार नाही आहे. पण मधातले मुलं आहेत, जे ॲव्हरेज मुलं आहेत किंवा मधातले मुलं आहेत, ते सगळे मुलं ह्या ठिकाणी वनरक्षक भरतीमध्ये बसणार आहेत. तर आता तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की मॅडम तुम्ही तर म्हणताय ह्या ठिकाणी टोटल कमी लागेल, का कमी लागेल? मी असे टेलिग्रामला बरेच ग्रुप फॉलो करते ज्या ठिकाणी मुलं आपले रनिंगचे मार्क्स सांगत आहेत, आपले जे पेपर्सचे मार्क्स सांगत आहेत. तर मी अशी एक लिस्ट पण बनवून घेतली होती की ज्यांचा स्कोअर 100च्या वर आहेत अशा मुलांचं रनिंग किती होत आहे किंवा अशा मुलींची रनिंग किती होत आहे. तर एकदम लक्षात आलं की जे 100च्या वरचे मार्क्स आहेत अशा मुलांना 50, 55 अशा प्रकारचे गुण आहेत, जास्तीत जास्त त्यांना 60 गुण आहेत. मी असं नाही म्हणत की हे जे 100 मार्क्स घेणारे किंवा 100 प्लस मार्क्स घेणारे जे मुलं आहेत ते रनिंगमध्ये कमी आहेत, असं नाही आहे मित्रांनो. कोणा हे ऊन सूट होत नाही आहे किंवा कोणाला रिकाम्यापोटी रनिंग होत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्यांच्या फिजिकलवर पडत आहे आणि त्याच्यामुळे त्यांची रनिंग एवढी होत आहे. रनिंग कोणते मुलं जास्त मारत आहेत किंवा कोणते असे आउट ऑफ मारत आहेत, आउट ऑफ मारणारे पण जास्त मुलं नाहीत, बोटावर मोजण्यालायकच मुलं आहेत. पण हे आउट ऑफ मारणारे मुलं कोणते आहेत, ज्यांचे 70 मार्क्स आहेत, ज्यांचे 80 मार्क्स आहेत, ज्यांचे 90 मार्क्स आहेत, असेच मुलं 60च्या वरची रनिंग घेत आहेत. कारण असे बरेच सारे मुलं त्यांचे स्कोअर सांगत आहेत, तर त्याच्यावरून आपल्याला लक्षात येत आहे ह्या ठिकाणी मुलांचं मेरिट किती लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा सांगा की तुम्हाला म्हणजे तुमच्या मनामध्ये काय आहे किंवा तुम्हाला कसा अंदाज वाटतो की मेरिट किती लागेल किंवा कट ऑफ लिस्ट किती लागेल. तर तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा की मॅडम माझं इतकं इतकं टोटल आहे किंवा माझा इतकं इतका स्कोअर होत आहे, मी ह्या ह्या टाईममध्ये रनिंग करते आणि मला रनिंगमध्ये इतके मार्क्स भेटत आहे, तर माझं टोटल एवढं होत आहे. तर अशा प्रकारची आपण कमेंट्स बॉक्समध्ये पण तुम्ही मार्क्स सांगल्यानंतर आपण एक चर्चा करू मित्रांनो, त्या ठिकाणी मी तुम्हाला रिप्लाय पण देत जाईल. पण मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते मित्रांनो, हे जे एकंदरीत वनवृत्तातला जो आपला कट ऑफ आहे तो कट ऑफ सांगायचा झाला तर मित्रांनो, जे ओपनची आपली लिस्ट आहे तो ओपनचा कट ऑफ हा जे पेपर्सचे आणि रनिंगचे मार्क्स हे 160पासून ते 156पर्यंत ह्यावाल्या ज्या कोट्यामध्ये मुलं असतील किंवा ज्या तुमच्या मुली वगैरे असतील, कारण आजकाल मुलींचे पण स्कोअर किंवा त्यांचं पण टोटल खूप हाय होत आहे, कारण अगोदरच्या टाईममध्ये 120, 140 अशा प्रकारचं टोटल घेतल्यावर सुद्धा मुली लागत होत्या. परंतु आता काही काही अशा पण मुली आहेत की ज्या आउट ऑफ ग्राउंड करत आहेत, आउट पेपरमध्ये सुद्धा त्यांचे 90, 100 याच्या वरचे मार्क्स आहेत त्यांचे. त्याच्यामुळे ओपनमधल्या मुलीसुद्धा ज्यांचे 160पासून, मी असं नाही म्हणत की 160 वरती तुमची लिस्ट जाईल, तर ज्यांचे 160पर्यंत तरी निदान मार्क आहेत त्यांचे ते हायेस्ट मार्क झाले. तिथपासून तुमचे 156, 154पर्यंतचा जो तुमचा ओपनचा स्कोअर आहे तो ओपनचा स्कोअर बसेल मित्रांनो. जे SBC वाले आहेत, तुम्ही आता अमरावतीची पण गोष्ट बघितली असेल किंवा तुम्ही इतर विभागातले ज्यांचे पुढचे मुलंसुद्धा टेलिग्रामवर त्यांचे मार्क्स किंवा त्यांचे ग्राउंडचे मार्क्स टाकत आहेत, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही अंदाज घ्या. तर SBC वाल्यांचे पण हे जे त्यांचासुद्धा जो स्कोअर आहे किंवा त्यांचासुद्धा जो कट ऑफ आहे तो 154, 156 ह्या मधात, ह्या दरम्यान 150च्या वर 154, 56 ह्यापर्यंतच्या कोट्यामध्ये मुलं मुली त्यांचे बसून जातील. बाकी जे कास्टचे कट ऑफ आहेत ते कास्टचे कट ऑफ तुमचे 146च्या वरून 150च्या आतमध्ये, 146च्या वरचे आणि 150च्या आतमध्ये किंवा 142, 146 ते 150च्या आतमध्ये बाकी कॅटेगरीवाले कट ऑफ आहेत ते तुमचे बसून जाईल. ST वाल्यांची, SC वाल्यांची गोष्ट केली तर तुम्हाला 134, 140, 142 अशा प्रकारचे जरी तुमचे 132च्या वरचे जर तुमचे टोटल होत असतील मित्रांनो, तर तरी तुम्हाला ह्या ठिकाणी घाबरण्यासारखं कारण नाही आहे. कारण ओपनमध्ये तर सगळ्याच कॅटेगरीचा समावेश होतो किंवा बरेच सारे मुलं किंवा ज्यांना कॅटेगरीनुसार जागा नाही आहे, ज्यांना कमी जागा नाही आहे, त्यांना स्वतःवर चांगला विश्वास आहे, अशा प्रकारचे मुलं ओपनमध्ये जास्तीत जास्त फॉर्म भरतात. त्याच्यामुळे ओपनची कट ऑफ किंवा ओपनची लिस्ट जराशी हायेस्ट लागू शकते. त्याच्यामुळे 162, 160, 156, 158 अशा प्रकारचा जो तुमचा स्कोअर येत आहे तो स्कोअर ज्या ज्या मुलांचा येत आहे ते तशा प्रकारचे मुलं निश्चितच ओपनच्या कॅटेगरीमध्ये बसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कट ऑफबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या अपेक्षा काय आहेत किंवा तुमचा एक अंदाज काय आहे? कारण मी तरी ओव्हरऑल मुलांबद्दल किंवा इतर बाकी भरती कशा झाल्या, त्यावेळेसची परिस्थिती कशी होती, त्यावेळेसचं ग्राउंड कोणत्या वेळेला झालं होतं किंवा तेव्हा मुलांना किती ग्राउंड पडत होतं, त्यांचा पेपर किती होता आणि त्यानुसार त्यांचा कट ऑफ किती लागला होता, ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत अभ्यास करून मी तुम्हाला हा माझा आजचा जो एक अनुभव आहे किंवा जो एक अंदाज आहे त्यानुसार मी तुम्हाला कट ऑफ सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमचे मित्र किंवा तुमच्या मैत्रिणी ग्राउंड द्यायला जात आहे, तुम्हाला जवळून माहिती आहे की त्यांचा स्कोअर किती आहे, तर तुम्हाला पण एक अंदाज येऊन जातो की नाही नाही मॅडम, इथपर्यंत ह्या ह्या कॅटेगरीमधले मुलं एवढा एवढा स्कोअर जर त्यांचा असेल तर ते त्यांची कट ऑफ त्या ठिकाणी बसू शकते किंवा एवढे एवढे मार्क्स जर त्यांना असतील तर ते ह्या ठिकाणी भरतीमध्ये लागू शकतात. असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही निश्चितच कमेंट्स बॉक्समध्ये तुमचंसुद्धा टोटल तुम्ही कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. आपण एक प्रकारची चर्चा केल्यासारखे त्या ठिकाणी मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल आणि आपण एक कट ऑफबद्दल बोलू. तर मी तुम्हाला जो आजचा माझा अंदाज सांगितला कट ऑफबद्दल, तर तुम्हाला हा कितपत योग्य वाटतं? कारण ह्याच्या वरचा तर कट ऑफ लागणार नाही, मला असं 90%पेक्षा जास्त वाटत आहे मित्रांनो, कारण इथपर्यंत ज्यांचे पण मार्क्स आहेत ते निश्चितच वनरक्षक म्हणून पात्र होणार आहेत. या ठिकाणी नक्कीच तुमचा पण अनुभव किंवा तुमचा पण एक अंदाज या ठिकाणी महत्त्वाचा ठरणार आहे. तर तुम्हीसुद्धा मला जास्तीत जास्त कमेंट्समध्ये सांगा की मॅडम इतके इतके ज्यांचं टोटल आहे ते वनरक्षक बनणार आहेत किंवा माझं टोटल इतकं होत आहे, माझं ह्या ह्या कॅटेगरीमध्ये फॉर्म आहे तर मी बसू शकतो का नाही, अशा प्रकारची आपण एकंदरीत चर्चा करूया. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मित्रांनो, तुम्ही तर व्हिडिओ पूर्ण बघता, 10-10 हजार 15-15 हजार व्ह्यू देता, परंतु तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र कंजूशी करता. आजचा माझा व्हिडिओ बघून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेट करा, कारण मी नंतरसुद्धा नवीन वनरक्षकांना तुमची सॅलरी किती भेटणार आहे, तुमची ट्रेनिंग केव्हा लागणार आहे किंवा जॉईनिंगसाठी कसं जायचं किंवा काय सोबत न्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला जोपर्यंत तुम्ही वनरक्षक म्हणून भरती होणार नाही, जॉईन होणार नाही, तोपर्यंत मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत जाईल. त्याच्यामुळे आजच माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.